हिरवी चटणी पचनासाठी अतिशय उपयुक्त असते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, तसंच वजन कमी करण्यास मदत होते, त्वचेसाठी फायदेशीर, तसंच व्हिटॅमिन ए, सी तसंच अँटीऑक्सिडंट्स यामुळे त्वचा स्वच्छ आणि तेजस्वी होते. हृदयासाठी चांगली अशी ही हिरवी चटणी आपण लगेचच आता बघूयात कशी करायची. कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून ही अशा पद्धतीने घेतली आहे. इथे कोथिंबीरीची देठं याच्यामध्ये सगळी घेतलेली आहेत, त्याबरोबर कोथिंबीरही थोडीशी घेतलेली आहे. आता यामध्ये आपण बघणार आहोत, इथे ही हिरवीगार आपल्याला जी दिसते ती लसणाची पात आहे. ही घरचीच आहे. ही लसणाची पात अतिशय ही सुद्धा शरीराला अतिशय उत्तम असते. ही आपण त्यामध्ये ताजी ताजी ही घातलेली आहे. याऐवजी तुम्ही लसूण घातलात तरीही चालेल. आता यामध्ये आपण इथे पाववाटी ही डाळं घातलेलं आहे. हे डाळं पाववाटी घेतलेलं आहे. यामध्ये आपण 2 चमचे हे भाजलेले शेंगदाणे यामध्ये घातले. तसंच त्यामध्ये 1 चमचा जिरे आपण इथे आता त्यामध्येच घालणार आहोत. तसंच आपण 1 चमचा मीठ, 1 चमचा साखर हे देखील त्यामध्ये आपण घातलेलं आहे. हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यात आपण घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, ज्यामुळे हे मिक्सरचं सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स होईल आणि मिक्सरमध्ये चांगलं बारीक होतं. पाणी घातल्यानंतर यामध्ये 2 मिरच्या, लाल मिरच्या घातल्यात. आता ही छान पेस्ट करून घेतली आहे आपण याची. यामध्ये कोथिंबीरी मोठ्या प्रमाणात त्याची देठं आणि कोथिंबीर हे घातल्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी होते आणि हृदयासाठी अतिशय ही उपयुक्त आहे. आपली भूकही ही चटणी वाढवते आणि डिटॉक्ससाठी ही मदत करते, म्हणजेच आपल्या शरीरातले विषारी घटक हे बाहेर काढण्यासाठी ही मदत करते. तेव्हा अतिशय ही औषधी ही हिरवी चटणी ही नक्की तुम्ही करून बघा आणि गरम गरम पराठ्यावरती तसंच थालपीठावरती, दशम्यांवरती, अगदी नेहमीच्या चपातीबरोबरही अतिशय सुंदर लागते. ही आधीच बनवून फ्रीझरमध्ये तुम्ही ठेवू शकता अशा पद्धतीने डब्यामध्ये, ज्यामुळे ती एक आठवडा छान राहते आणि तुम्हाला हवे तेव्हा तुम्ही दह्याबरोबर कालवून किंवा अशीच तुम्ही दशमीबरोबर वगैरे तुम्ही घेऊ शकता. आणि हो, सबस्क्राईब केलं का? सबस्क्राईब नसेल केलं तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे यासारखे छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्की पोचतील. ही कोथिंबिरीच्या देठाची चटणी कशी वाटली व्हिडिओमध्ये कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.